नमस्कार, मी दिनेश गजानन म्हात्रे, Agri Sena नवी मुंबई प्रमुख. अ, मुंबई महानगरपालिका नवी मुंबई स्वच्छ ठेवण्यामध्ये खूप चांगलं योगदान करत आहे. सो- आता मी सेक्टर अकरा घणसोलीमध्ये आहे. इकडे एक तलाव आहे, फार छान आहे. अ, तुम्हाला दाखवतो मी कॅमेरा टर्न करून. हा तलाव आहे. इकडे तुम्ही बघू शकता की महानगरपालिकेने कशा प्रकारे छान फेन्सिंग केलेली आहे इकडे आणि तिकडे त्याच्यावरती छान छान चित्र सुद्धा लावलेले आहेत. हे अगदी फार त्या तलावाच्या शेवटपर्यंत आहे. पण इकडे मध्ये कुठेतरी कोणीतरी हे फेन्सिंग तोडलेलं आहे. काय उद्देश आहे माहिती नाही. मालमत्ता ही काही फक्त पालिकेची किंवा सरकारची जबाबदारी नाही, ही आपली जबाबदारी. ही सर्व मालमत्ता आपली आहे. तर नक्की या नागरिकांनी यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तुम्हाला एखादी गोष्ट चुकीची दिसली आहे, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे, तर तुम्ही रिपोर्ट केलं पाहिजे पालिकेला आणि ते दुरुस्त करून घेतलं पाहिजे. तुमच्या एका प्रयत्नांमुळे बरेच बदल घडू शकतात. आता हे जे फेन्सिंग तुटलंय हे दुरुस्त करण्यासाठी अ, Agri Sena तर नक्की प्रयत्न करेल, मी नक्की प्रयत्न करेल याच्यासाठी. पण ही जबाबदारी तुमची सुद्धा आहे, तुम्ही सुद्धा घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही बघाल त्या फेन्सिंगच्या पुढे कचरा कचऱ्याचा ढीग पडलेला आहे. तुम्हाला टर्न करून दाखवतो एकदा. हा कचऱ्याचा ढीग. काही वेळापूर्वी दोन सफाई कामगार होते पालिकेचे, त्यांनी हा कचरा तलावाच्या आतून काढलेला आहे आणि पालिकेने फार सुंदर ठेवलेलं आहे. तुम्ही फुटपाथ बघाल तर खूप सुंदर ठेवलेलं आहे इकडचं. तर मला माझी विनंती आहे नागरिकांना की तुम्ही हे कचरा वगैरे टाकण्याचे प्रकार करू नका इकडे. ही कचरा टाकायची जागा नाही आहे. खूप सुंदर जागा आहे. संध्याकाळच्या वेळेला इकडे खूप छान वारा सुटलेला असतो, तर तुम्ही त्याचा आनंद घ्या. इकडे कचरा टाकू नका आणि तुम्हाला जर का कोण कचरा टाकताना टाकताना दिसत असेल तर त्याला नक्की हटवा. माझे एफर्टचे विभाग अधिकारी संजय तायडे साहेब, त्यांना विनंती आहे की तुम्ही ही फेन्सिंग लवकरात लवकर पूर्ववत करून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे कचरा लोक टाकतात तर इकडे कचरा कुंडीची आसपास व्यवस्था करून द्या, जेणेकरून लोक तलावात कचरा टाकणार नाहीत तर कचरा कुंडीमध्ये कचरा टाकणार. आणि घणसोलीकरांना माझी विनंती आहे, अ, घणसोली खूप छान शहर आहे, सुंदर शहर आहे, वेल ऑर्गनाइज्ड आहे, तर आपण ते सुंदर ठेवायचाच प्रयत्न करूया. कोण घाण करताना दिसत असेल तर त्याला नक्की थांबवूया. या ठिकाणी जी फेन्सिंग तुटलेली आहे ती दुरुस्ती करण्यासाठी Agri Sena प्रयत्न करेल. इकडे कचरा कुंड लावण्यासाठी सुद्धा व्यवस्था करून घेईल. नवी मुंबई स्वच्छ ठेवा, आपली घणसोली स्वच्छ ठेवा. जय Agri Sena.